श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 सप्टेंबर वार रविवार या दिवशी आलेली आहे सर्व पितृ अमावस्या. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षाचा शेवट सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी होतो. या दिवशी सर्व पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. काही पितरांची मृत्यूची तारीख कळत नाही किंवा काही कारणामुळे त्यांचं श्राद्ध पितृपक्षात होऊ शकले नाही, तर त्या सर्व पितरांचं श्राद्ध तुम्हाला पितृ अमावस्येच्या दिवशी करायचं असतं. तुम्ही पितृपक्षात तुमच्या पितरांचं श्राद्ध केलं असलं तरीही या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा त्यांना नैवेद्य अर्पण करायचा असतो, कारण या दिवशी तुमचे पूर्वज आपल्या कुटुंबातील लोकांकडे येतात आणि ते जेवण करून पुन्हा पितृलोकात परत जातात आणि म्हणूनच या दिवशी त्यांचा आशीर्वाद प्राप्त करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. सर्व पितृ अमावस्या हा मोक्षदायिनी अमावस्या म्हणून ओळखला जातो, कारण या दिवशी सर्व पितरांना मोक्ष मिळतो. धर्मग्रंथामध्ये असं म्हटलं आहे की देवपूजेपेक्षा पितृदेवाची पूजा केली तर सुख, समृद्धी, कीर्ती आणि वैभव मिळत असतं. तर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात, त्यातील एक अतिशय शक्तिशाली उपाय आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर या दिवशी तुम्हाला कुत्र्याला एक विशिष्ट वस्तू खाऊ घालायची आहे. तर या वस्तूला दिल्यामुळे किंवा खाऊ घातल्यामुळे 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होतो आणि घरातील सर्व अडचणी, दारिद्र्य आणि संकट दूर होतात. तुमच्या कुटुंबाचा विकास होतो आणि तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता ही वस्तू कोणती आहे आणि ती तुम्हाला कशा प्रकारे कुत्र्याला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो प्रत्येकाने अवश्य करावा. हा उपाय प्रत्येक घरात केला गेला पाहिजे. जरी तुमचे सासू सासरे किंवा आई वडील अजून हयात असले तरीही तुम्हाला हा उपाय जरूर करावा लागेल, कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही तर 3 पिढ्यांचा असतो. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवायचा असेल आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर करायच्या असतील तर हा उपाय करणं फार महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षामध्ये श्राद्ध केवळ आपल्या पूर्वजांच्या मुक्तीसाठीच नाही तर त्यांना आदर दाखवण्यासाठी देखील केलं जातं. पितृपक्षाच्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचग्रासाला विशेष महत्त्व दिलं जातं. याला पंचबली असंही म्हणतात आणि म्हणूनच या दिवशी श्राद्धाच्या पद्धती व्यतिरिक्त गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना अन्न देण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना या पंचबलीच्या अन्नाने तृप्ती मिळते आणि त्यामुळे ते सर्व दोषांपासून मुक्त होतात.
शास्त्रानुसार पितृपक्षात पंचबलीच्या माध्यमातून 5 विशेष प्रकारच्या प्राण्यांना अन्न द्यायचं असतं. जर तुम्ही या प्राण्यांना अन्न दिलं तर पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो आणि त्यांना आपला आशीर्वाद मिळतो. तर हे केल्याने पितृदोष नष्ट होतो आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येते. तर या पद्धतीनुसार पितृपक्षामध्ये आपले पूर्वज गाय, कावळा, मुंग्या आणि कुत्र्याच्या रूपात येऊन आपल्याला भेटतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी पंचबली विधी केला जातो. हा उपाय सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी 7:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत करायचा आहे. या वेळेत तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा. अमावस्या तिथी संपूर्ण दिवस असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही दिवसभरात हा विधी करू शकता. तुम्ही हा उपाय नक्की करा आणि या दिवशी तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळून तुमच्या जीवनात सुख समृद्धी अनुभवायला मिळेल. आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अवश्य करावा लागतो. या उपायाने तुमच्यावर आलेला पितृदोष दूर होईल आणि तुमच्या घरातील अडचणीही नक्कीच कमी होतील. या दिवशी तुम्हाला गव्हाची कणिक बनवून त्यात थोडी हळद घालून एक चपाती तयार करायची आहे. चपाती तयार केल्यानंतर त्यावर मोहरीचं तेल लावून ती चपाती तुम्हाला एक कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुमच्या घराजवळ काळा कुत्रा असेल तर त्याला खाऊ घालू शकता. काळा कुत्रा नसला तरी कुठल्याही रंगाचा कुत्रा असलेला सापडला तरीही चालेल. या चपातीला श्वानबळी असं म्हणतात आणि ती कुत्र्याला दिल्यानंतर तुम्ही तुमच्या पूर्वजांचं नाव घेत जप करायचं आहे. जरी तुमच्या पूर्वजांचं नाव तुम्हाला माहिती नसेल तरी ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जप केल्याने त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी, आर्थिक समस्या आणि रखडलेली कामं दूर होतील. अनेक वेळा पितृदोष असलेल्या घरात देवाची सेवा केली तर काही विशेष फळ मिळत नाही, कारण पूर्वजांचा आशीर्वाद मिळवणं फार महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला मोहरीचं तेल आणि चपाती तयार करणं शक्य नसेल तर तुम्ही साधा भात शिजवू शकता. तांदूळ शिजवताना त्यामध्ये मीठ किंवा तेल घालू नका. एक वाटी भात शिजवून ती चांगली गोलाकार आकारामध्ये ठेवा आणि त्यावर थोडं दही आणि काळे तीळ टाका आणि यावरून तुम्हाला कुत्र्याला भात देखील तुम्ही देऊ शकता. आणखी एक पर्याय म्हणजे तुम्ही रस्त्यावर कुठेही कुत्रा दिसला तर त्यांना बिस्किटांचा पुडा देऊ शकता. याशिवाय गाईला गवत, गूळ किंवा चपाती द्या. गाईला गोबली म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळे या दिवशी तिचं देखील खास महत्त्व आहे. कावळ्याला दही भात देणं सुद्धा आवश्यक आहे, ज्याला काकबळी असंही म्हणतात. तुम्ही भातामध्ये विविध धान्य, गहू, ज्वारी, बाजरी मिक्स करून त्यामध्ये काळे तीळ घालून गोळा तयार करा आणि हा गोळा वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्या आणि शेवटी मुंग्यांसाठी रवा आणि साखर मिक्स करून किंवा पीठ टाकून त्यांना खाऊ द्या. जर तुम्ही या सर्व छोट्या छोट्या उपायांची अंमलबजावणी केली तर तुमच्या घराला लागलेला पितृदोष हा नक्कीच दूर होईल आणि तुम्हाला पितृंचा म्हणजे तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.